सदरचे पाणी हे श्रीयुत महालिंग जंगम स्वामी या पानाडी यांनी सांगितलेलं दाखवलेलं आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे अगदी ॲक्युरेट ठिकाणी पाणी लागलेलं आहे. पाण्याचा प्रवाह साधारणतः अडीच ते तीन इंचाचा आहे. बोर फ्लशिंग करणे, पाणी चांगलं लागणे हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. सदरचा पॉईंट हा जलवर्षा बोरवेल विशाल निकम कळंबा यांच्याकडून लावण्यात आलेला आहे. जंगम साहेबांचा एक एक जंगम साहेबांचा एकंदरीत पाणी लागण्याचा रेशो हा माझ्या हिशोबाप्रमाणे पंच्याण्णव टक्क्यापर्यंत गेलेला आहे.